सिटी इंडिया न्यूज महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल सिटी इंडिया न्यूज विशेष रिपोर्ट भंडारात अवैध रेती वाहतुकीवर मोठी धडक कारवाई तीन कोटी 24 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त सिटी इंडिया न्यूज सात रोजी प्रसिद्ध झालेल्या वृत्तानंतर अखेर प्रशासनाला जाग आली असून अवैध रेती वाहतुकी विरोधात पोलीस आणि महसूल विभागाने संयुक्त कारवाई करत तीन कोटी चोवीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे भंडारा जिल्ह्यातील करडी मोहाडी वर्टी आंधळगाव कारधा आणि जवाहरनगर पोलीस ठेवण्याच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्गावरून बिनधास्तपणे अवैध रेती वाहतूक सुरू होती सातत्याने तक्रारी येऊनही कारवाई होत नव्हती मात्र सिटी इंडिया न्यूजने ही बाब समोर आणल्यानंतर प्रशासन हरकत घेण्यास भाग पडलं दिनांक एकोणतीस मे दोन निहारवाणी परिसरात पोलिसांनी महसूल प्रशासनाने धाडसत्र राबवत एकूण आठ ट्रक जप्त केले या ट्रक मधून अंदाजे ऐंशी ब्रास रिती सुमारे किंमत चार लाख रुपये किमतीची वाहतूक केली जात होती यासह जप्त केलेल्या ट्रकची एकूण किंमत सुमारे तीन कोटी वीस लाख रुपये असून एकूण मुद्देमालाची किंमत तीन कोटी चोवीस लाख रुपये आहे ट्रक चाळीस बी एफ एक्क्याण्णव तीस लक्ष्मीचंद शंकर लेंडे राहणार रोहा बेटाळा ट्रक क्रमांक टी एस शून्य तीन एवढी दहा नव्याण्णव प्रवीण चित्ते प्रभू पुरी राहणार देवाडा ट्रक क्रमांक तीन एम एच चाळीस सी टी एक्क्याण्णव तीस नागोगणवीर राहणार दाभा चार ट्रक क्रमांक एम एच छत्तीस ए ए चौऱ्याण्णव बावन्न प्रशांत सुखदेव गार वधे राहणार चौरद्वे राजा पाच किन्नर प्रभुदास विठोबा चोपकर राहणार कोचुडता ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी टी शहाऐंशी चौतीस प्रवीण गणवीर राहणार दाभा ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी सीएम चौऱ्याण्णव बावन्न मुन्ना हेमराज भोयर राहणार डोड ट्रक क्रमांक एम एच छत्तीस ए बी पस्तीस चोपन्न मुकेश राजू गाढवे राहणार रोहा ट्रक मालक अजिंक्य गोमासे राहणार मुंड्री या सर्वांनी संगमत करून रेती चोरी केली असून कोणत्याही अधिकृत परवानगी शिवाय वाहतूक करत असल्याचं तपासात निष्पन्न झाले आहे या प्रकरणी जवाहर पोलीस स्टेशन मध्ये विविध कलमांनुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे सदर धडक कारवाईत मान्य जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत कुलकर्णी जवाहरनगर ठाणेदार भीमाजी पाटील सपोनी नागलोत आणि त्यांच्या टीमने सक्रिय सहभाग घेतला पुढील तपास निरीक्षक भीमाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे ही कारवाई अवैध रेती माफियांना मोठा धक्का देणारी ठरली आहे सिटी इंडिया न्यूजच्या बातमीमुळे प्रशासनाला हालचाली करावी लागली ही पत्रकारितेची मोठी विजय आहे सिटी इंडिया न्यूज साठी भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार